शिरोळ नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून यादव गटाने वर्चस्व सिद्ध करत नगरपरिषदेवर निर्विवाद सत्ता मिळवली आहे. नगराध्यक्षपदी योगिता कांबळे यांची निवड झाली आहे. नगरपरिषदेमधील एकूण 20 नगरसेवकांपैकी यादव गटाचे 15 नगरसेवक निवडून आले असून नगराध्यक्षासह एकूण संख्या 16 झाली आहे. भैय्या गटाला 3 जागांवर समाधान मानावे लागले, तर 2 जागांवर अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. वॉर्डनिहाय निकाल पुढीलप्रमाणे. वॉर्ड क्रमांक 1 पृथ्वीराजसिंह यादव विदुला यादव. वॉर्ड क्रमांक 2 अनिता संकपाळ उल्हास आवळे. वॉर्ड क्रमांक 3 राहुल कोळी यादव गट, शिवानी कांबळे भैया गट. वॉर्ड क्रमांक 4 विजय आर्गे यादव गट, श्वेता जाधव अपक्ष. वॉर्ड क्रमांक 5 अमर शिंदे भैया गट, सविता पुजारी यादव गट. वॉर्ड क्रमांक 6 शाहुल कोळी अपक्ष तर रेखा कोरे यादव गट. वॉर्ड क्रमांक 7 शरद मोरे दीपाली फल्ले दोन्ही यादव गट. वॉर्ड क्रमांक 8 कल्पना काळे दीपक भाट दोन्ही यादव गट. वॉर्ड क्रमांक 9 अमरसिंह पाटील भैया गट, अनुराधा गुरव यादव गट. वॉर्ड क्रमांक 10 ओंकार गावडे सुवर्णा कांबळे दोन्ही यादव गट. या निकालामुळे शिरोळ नगर परिषदेतील आगामी 5 वर्षाच्या कारभारावर यादव गटाचा ठसा स्पष्टपणे उमटणार असल्याचे चित्र आहे. निवडणूक निकालानंतर समर्थकांनी जल्लोष साजरा केला असून शहरातील राजकीय वातावरण तापलं आहे.